नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नुकसान भरपाई अनुदान जे आहे ते खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याची KYCसुद्धा सर्व शेतकऱ्यांनी करण्यास सुरुवात झालेली आहे आणि त्याचबरोबर आता जे काही अमाऊंट आहे, जे पैसे आहेत ते खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ते कसे चेक करायचे ते आजच्या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुम्ही आपल्या चॅनलवरती प्रथम आला असाल तर आपल्या Shrikant TOS YouTube चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा. तर मित्रांनो, कसे चेक करायचे ते आपण मोबाईल स्क्रीनद्वारे पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला जे काही KYCचं स्टेटस बघायचं आहे, अनुदान जमा झाले की नाही चेक करण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर तुम्ही तिथे जाऊन लिंक ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा काही इंटरफेस येईल. तुम्हाला इथे आता VK number टाकायचा आहे. VK number तुम्हाला जवळच्या महाई सेवा केंद्रावर तुम्हाला VK number मिळेल. तिथे तुम्ही KYC केल्यानंतर तुम्हाला याचे स्टेटस जे काय आहे ते चेक करण्यासाठी मी पुढील प्रोसेस सांगणार आहे. त्या पद्धतीने तुम्हाला जी काही KYC आहे, सॉरी, तुम्हाला जे काही स्टेटस आहे ते चेक करू शकता. इथे आता आपण VK number टाकून घेऊया. अनुदान जमा झाले की नाही ते या पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. आता इथे VK number आपण टाकून घेणार आहे. त्यानंतर हे सबमिट जे ऑप्शन आहे या ऑप्शनवरती आपण क्लिक करणार आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता eKYC completed म्हणून दाखवत आहे. म्हणजे तुमचं पेमेंट प्रोसेस आहे ते KYC झालेली आहे व आता पेमेंट प्रोसेसमध्ये तुमचं आहे. शासनामार्फत तुमचं पेमेंट टाकल्यानंतर तुमच्या अकाउंटला जे काही तुमचं DBT status link आहे त्या बँक अकाउंटमध्ये तुमची जी काही अमाऊंट आहे ती क्रेडिट होणार आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या Shrikant TOS YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला ऑल करा.